चला करू मतदान, चला करू मतदान. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलचे सुरू केलेल्या मतदान जनजागृतीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आपले मतदान केल्यानंतर छायाचित्र किंवा व्हिडिओ काढून आम्हाला पाठवा, असे आवाहन केल्यानंतर आम्हाला सर्व समाजातून यामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
अकोल्याचे युवा खासदार अनुपदादा धोत्रे यांनी मतदानाचा अधिकार बजावला. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलचे संचालक अनिल मालगे यांनी सपत्नीक सौ छाया मालगे यांच्यासोबत मतदानाचा अधिकार बजावला. कच्छी मेमन जमातचे जिल्हाध्यक्ष जावेद जकारिया यांनी सपत्नीक जाऊन मतदानाचा अधिकार बजावला. अकोला पश्चिमचे अपक्ष उमेदवार डॉक्टर अशोक ओळंबे पाटील यांनी सपत्नीक जाऊन आपल्या मतदानाचा अधिकार बजावला. बार्शी टाकळी तालुका शहर पुरवठा अधिकारी आनंद गुप्ता यांनी मतदानाचा अधिकार बजावला. मूर्तिजापूरचे प्रहारचे उमेदवार रवी राठी यांनी त्यांचा मतदानाचा अधिकार बजावला व त्यांनी सर्वांना मतदान करण्याचे आवाहन केले. आशिष मालगे, सौ शीतल मालगे यांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावला. मंगेश अहिर व कमलाबाई अहिर यांनी मतदानाचा अधिकार बजावला. अकोला पश्चिममध्ये अरुण कडी, सौ हिरल कडी यांनी मतदानाचा अधिकार बजावला. नरेश लोहिया, हरीश लोहिया, नीता लोहिया व भूमी लोहिया यांनी मतदानाचा अधिकार बजावला. सुप्रसिद्ध छायाचित्रकार विनय टोले यांनी आपला मतदानाचा अधिकार बजावला. सुरेश इचे यांनी मतदानाचा अधिकार बजावला. गुल्हाने परिवार हरिहरपेठ यांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावला. सतीश निलखन वडगाव यांनी मतदानाचा अधिकार बजावला. ॲडव्होकेट निलिमा शिंगणे जगड यांनी मतदानाचा अधिकार बजावला. हरिहरपेठ निवासी बुंदेले परिवार गणेश बुंदेले यांनी सपत्नीक सहपरिवार जाऊन मतदानाचा अधिकार बजावला. अब्दुल इम्रान अब्दुल नजीर यांनी मतदानाचा अधिकार बजावला. माधव देशमुख यांनी सपत्नीक मतदानाचा अधिकार बजावला. सुहास जागीरदार, स्वप्नाली जागीरदार यांनी अकोला पूर्वमध्ये मतदान केले.